नमस्कार, मी ujjwala raskar आणि आज आपण बनवणार आहोत झटपट अशी साबुदाण्याची खिचडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खिचडी बनवण्यासाठी मी या पद्धतीचा बारीक साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा भिजवण्यासाठी आपल्याला आपण जितका साबुदाणा वापरणार आहोत साधारण तितकंच पाणी घालून साबुदाणा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. छान या पद्धतीने मोकळा साबुदाणा भिजून तयार होतो. यानंतर आहे अगदी महत्त्वाची स्टेप, ती म्हणजे आपल्याला सर्वात पहिले शेंगदाणे अगदी छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना अजिबात घाई करू नका, मंद गॅसवर शेंगदाणे छान भाजून घ्या. हे पहा, या पद्धतीने शेंगदाण्यांचा रंग बदललेला आहे आणि आता शेंगदाणेही भाजून तयार झालेले आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर याचं साल न काढताच शेंगदाणे मी बारीक करून घेणार आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही याचे साल काढून नंतर बारीक केले तरीही चालेल. शेंगदाणे व्यवस्थित थंड झाल्यानंतरच आपल्याला दाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. हे पहा, मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून शेंगदाण्यांचा कूट करून घेणार आहे. कूट करताना अगदी बारीक कूट करायचं नाही किंवा जाडसरही ठेवायचं नाही. हे पहा, असा मध्यम कूट झाला पाहिजे. अगदी मोकळा हा कूट असा दिसत आहे. असा कूट असेल तरच खिचडी अगदी छान होते. या पद्धतीने तयार झालेला कूट आता आपण भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला साधारण आठ ते दहा हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहेत. मिरची बारीक करताना याचसोबत एक चमचा मीठ घातलेला आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे एक मोठा बटाटा. बटाटा स्वच्छ धुवून त्याचं साल काढून घेऊयात आणि त्यानंतर याच्या अशा छान बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. बारीक फोडी करून घेतल्यामुळे बटाटा लवकर वाफवला जातो. आता या बटाट्याच्या फोडी आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायच्या आहेत. यानंतर कढईमध्ये मी साधारण दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि आता या तुपामध्ये आपल्याला हिरवी मिरची परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची परतून झाली की पाण्यातून काढलेला बटाटा यावर घालून घेऊयात. बटाटे पाण्यातून काढून घेतल्यामुळे यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाणही आपल्याला दिसत आहे आणि आता यावर आपल्याला दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळेच हा बटाटा छान हे पहा वाफवून तयार झालेला आहे. खिचडी करताना काही छोट्या छोट्या टिप्स जर आपण लक्षात ठेवल्या तर आपली खिचडी अतिशय सुंदर बनते, टेस्टी होते. हे पहा, आता बटाटा शिजलेला आहे. बस इतकाच बटाटा शिजल्यानंतर आता आपल्याला यामध्ये भिजलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. साबुदाणा घालून आता बटाट्यासोबत व्यवस्थित परतून घेऊयात.
साबुदाणा असा छान मोकळा झाला की खिचडी आपली व्यवस्थित होते. साबुदाणा जर जास्त भिजला तर त्यामध्ये पाणी राहतं आणि तो जास्त चिवट होतो आणि खिचडीही आपली चिवट होऊ शकते. त्यामुळे साबुदाणा अगदी भिजवण्यापासून आपल्याला काळजी घ्यायची आहे, तरच ही खिचडी छान होणार आहे. आता साधारण पाच मिनिट आपल्याला ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. हे पहा, खिचडीचा रंगही बदललेला दिसत आहे आणि यानंतरच आपल्याला यामध्ये दाण्याचा कूट घालून खिचडी परत परतून घ्यायची आहे. साधारण दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्या. एखाद मिनिट झाकण ठेवा त्याच्यावर आणि ही मस्त अशी टेस्टी खिचडी आपली तयार होते. खिचडी खायला तर सर्वांनाच आवडते, पण बनवण्यासाठी ही झटपट खिचडी, तुम्ही केलेली खिचडी कशी झाली हे सांगायला विसरू नका. खिचडीमध्ये सर्वात शेवट अगदी किंचितसं साखर घालायची आहे आणि आवडत असल्यास लिंबू घालून घ्या. कशी झाली आहे खिचडी नक्की सांगा. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you, bye.